12वी मधील मुलगी 32 वर्षीय शिक्षकासोबत गेली पळून. नंतर शिक्षकाने तिला सोडून दिले. अगोदरपासून शिक्षक आणि ती मुलगी शिक्षकाच्या घरी भेटायचे. नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे 12वीमध्ये शिकत असलेली स्वातीची. ती शिकायला गावापासून 10-12 किलोमीटर अंतरावर होती. गावामध्ये कॉलेज नव्हते, फक्त 10वीपर्यंत शाळा होती. नंतर कॉलेज गावापासून 10-12 किलोमीटर अंतर होते. स्वाती आता कॉलेजला होती. तिथे एक शिक्षक होता, विजय सर. हे स्वातीला शिकवायला होते. विजय सरची नजर अगोदरपासून स्वातीवर होती. ते स्वातीला नेहमी काही ना काही कारणावरून बोलत होते. विजय सर स्वातीच्या गावामध्येच राहत होते, त्यामुळे ते कधी कधी स्वातीला त्यांच्या गाडीवरून सोडत असे. एक दिवस विजय सर स्वातीला म्हणाले, स्वाती तुला एक बोलू का? तू पूर्ण कॉलेजमध्ये खूप सुंदर मुलगी आहे. स्वाती लाजत काहीच बोलली नाही. नंतर विजय सर स्वातीला म्हणाले, स्वाती मी जर तुला प्रपोज केलं तर तू ॲक्सेप्ट करशील का? स्वाती म्हणाली, सर हे काय बोलता तुम्ही? नंतर स्वाती काही विजय सरला 5-6 दिवस बोलली नाही. विजय सर स्वातीला कधी पण इशारा करत, पण स्वाती बघत नसे. एक दिवस विजय सरने स्वातीसमोर गाडी थांबवली आणि म्हणाले, चल तुला सोडतो घरी. स्वाती गाडीवर बसली. नंतर विजय सरने गाडी त्यांच्या घराकडे नेली आणि स्वातीला घरामध्ये बोलावले. स्वाती अगोदर नाही म्हणाली, पण नंतर ती घरामध्ये गेली. विजय सर स्वातीला म्हणाले, हे बघ स्वाती, मला तू आवडते आणि तुला जर 12वीमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असेल तर माझं ऐक. नंतर विजय सरने स्वातीसोबत नको ते, पण स्वाती म्हणाली, ठीक आहे सर, पण आता हे नको, मला थोडा थोडा वेळ द्या. नंतर स्वाती विजय सराला पसंत करू लागली. आता तर स्वाती रोज पण विजय सरच्या गाडीवर येत जात असे आणि परत एकदा विजय सरने स्वातीला घरी नेले आणि आता तर ते सर्व. नंतर स्वाती आणि विजय सरचं प्रकरण कॉलेजमध्ये हळूहळू माहीत होऊ लागलं. नंतर स्वाती सरला म्हणाली, आपण थोडे दिवस भेटायचं नाही आणि बोलायचं पण नाही. विजय सर म्हणाले, का, काय झालं तुझ्यावर?
स्वातीने आता विजय सरला बोलणं आणि भेटणं बंद केलं होतं. विजय सर तिला बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण ती जवळून जात होती पण बोलत नव्हती. विजय सरने जबरदस्तीने स्वातीला गाडीवर बसवले आणि त्यांच्या घरी नेले. ते स्वातीला म्हणाले, स्वाती असं का करते, मला नाही करमत तुला बोलल्याशिवाय. स्वाती म्हणाली, पण सर्व माहीत झालं कॉलेजमध्ये, जर माझ्या घरी समजलं तर माझं कॉलेज बंद होईल. विजय सर, चल मग आपण पळून जाऊ आणि कुठेतरी राहू. विजय सरने स्वातीला खूप लालूच दाखवली आणि तिला जन्मभर साथ देईल असं खूप काही सांगून तिला मनवले आणि त्या दिवशी स्वाती पळून गेली. नंतर स्वातीच्या घरच्यांनी विचारपूस केली तर कळाले की स्वाती आणि शिक्षक हे दोघांचं खूप दिवसापासून सुरू होतं आणि स्वाती शिक्षकासोबत पळून गेली. आता त्यांची तक्रार नोंदवली आणि शोध सुरू झाला. स्वाती खूप वेळा विजय सरच्या घरी आली होती हे शेजारच्यांनी सांगितले. आता विजय सर आणि स्वाती खूप दूर गेले होते. विजय सर स्वातीसोबत रोज पण आता जवळपास 2 महिने झाले होते. एक दिवस स्वातीला एकटेच सोडून विजय सर त्यांच्या गावाकडे निघून गेला. स्वाती कशी तरी घरी आली. नंतर तिला विचारले तर तिने सांगितले सर्व. इकडे विजय सरने लग्न पण केले होते. आता पोलीस तिथे गेले आणि त्याची विचारपूस केली, पण विजय सरने कबूल केले नाही. तो म्हणाला, मी तर खूप दिवसापासून गावाकडे आहे, माझे लग्न होते त्यामुळे मी रजा टाकून गावाकडे आलो आहे. स्वातीने तर सर्व खरे सांगितले होते. नंतर खूप तपास केल्यावर हे कळाले की स्वातीला त्या शिक्षकाने पळून नेले होते. आता त्याला पकडून त्याच्यावर कारवाई झाली आणि स्वातीचे सर्व मेडिकल चेकअप झाले आणि तिला घरी सोडले. विजय सरचे लग्न पण तुटले होते. त्यांची बायको त्याला सोडून गेली, कारण तिला जेव्हा सर्व कळाले तेव्हा तिने सर्व नातं तोडलं आणि ती वेगळी झाली. स्वातीचं पण लग्न करून दिले. तिचे लग्न खूप दूर झाले होते, कारण आसपास सर्वांना माहीत होतं की ती एका शिक्षकासोबत पळून गेली होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.